नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
निर्णायक दिवस आणि मैदानावरची निर्णायक संख्या. आणि निश्चित मला खात्री आहे की आजचा दिवस ज्या अपेक्षेनं आशेनं आपल्यासाठी उगवला त्या अपेक्षा ती आशा नक्कीच आपल्याला देऊनच तो मावळणार आहे हा मला विश्वास आहे. माझी विचारपीठावर उपस्थित असलेल्या पुरुषांना विनंती आहे की हे आंदोलन महिलांच्या नेतृत्वाखाली होत आहे. कारण मागील सात दिवसापासून आपल्या तीन भगिनीने अन्नाचा कणही घेतलेला नाही. म्हणून बॅनरच्या पुढे या माझ्या रणरागिणी या महिला असतील आणि बाकीचे सर्व आपण त्यांना पाठबळ देणार आहोत. आणि मला खात्री आहे जेव्हा जेव्हा आमच्या शिक्षक समन्वय संघाच्या बॅनर खाली महिला रणरागिणी झाल्या महिलेनं दुर्गेचं रूप दाखवलं त्या त्या वेळेस फडणवीस सरकारला झुकावं लागलेलं आहे हा इतिहास आहे. आणि आज मला आताच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरून कळालं की आज कॅबिनेट बैठक आहे. बाकी सगळ्या युनिव्हर्सिटी या भारतातल्या फिक्या पडलेल्या आहेत. पण शिक्षकांची व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी मात्र जोरात चालू आहे. काही युनिव्हर्सिटीमध्ये एका तज्ज्ञ प्राध्यापकांनी तर कालच सांगितलं की ईपीसीची बैठक संपलेली आहे. मी म्हणलो आता आम्ही तर मैदानावर आहोत तू गेला होता का? ते मला मी गेलो नव्हतो पण सूत्रानुसार माहिती आहे. म्हणलं त्या सूत्राला समोर आण थोबाडीत मारतो म्हणलं त्या सूत्राच्या. म्हणजे या सूत्रानं तर आपलं एवढं वाटोळं केलंय बांधवांनो की आता हे सूत्र कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मंत्रालयातली जर तुम्हाला सूत्र हलवायचे असतील प्रामाणिकपणे सांगतोय आझाद मैदानाशिवाय दुसरी जागाच नाही. तुम्ही आझाद मैदानात आलात की मंत्रालयातली सूत्र हलतात. आणि त्या सूत्राची माहिती खरी इथं येते. जे इथून येतं ना ते खरं असतं. पण दुर्दैव आपलं आहे की आपण व्हॉट्सअपच्या वर जास्त जो विश्वास ठेवला त्यातून आपली ही अवकळ आहे. सरकार दरबारी आपण लाभार्थी किती आहोत? तुम्ही जर चौदाचा शासन आदेश पाहिला तर त्या शासन आदेशानुसार आता जे आपल्याला टप्पा मिळणार आहे आज आपण घेऊन जाणार आहोत त्या टप्प्याचे लाभार्थी बावन्न हजार. आणि मग लाभार्थी बावन्न हजार देतो म्हणणार सरकार मग घ्यायला इथं आलं पाहिजे ना आपण. हे घ्यायला येत नाही ही सगळ्यात मोठी अडचण आहे आपली. आणि म्हणून माझी निश्चितच आज विनंती आहे आपण जेवढे आहोत ही काही ताकद कमी नाहीये. कारण सामान्य शिक्षकाची ताकद काय असते हे वारंवार या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून शिक्षकांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपल्याला एकीकडे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा हे मोठं मोठं मी आज म्हणणार नाही. कारण फक्त हे पुस्तकी ज्ञान आपल्याला आपल्या डोक्यावर मारण्यात आलं. निश्चितच शिक्षकांचा पेशा पवित्र पेशा याबद्दल दुमत नाही. पण या पेशामध्ये आलेल्या माणसांची माती कशी करायची? या पेशामध्ये आलेल्या माणसांची खऱ्या अर्थाने आयुष्य संसार कशी उद्ध्वस्त करायची हे इथल्या व्यवस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीने ठरवलं. आणि आज वयाची आमची सोळा वर्ष वीस वर्ष बावीस वर्ष काही जण तर रिटायर झालेत बांधवात. तरीही मग आम्ही जागे होत नसू तर अडचण आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आज जी काही मंत्रिमंडळाची बैठक नक्कीच आहेच त्याच्यासोबत ईपीसीची बैठक ती पण आहे. मला फार जरी माहिती नसलं आता मैदानात आलं की मला कळालं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की या दोन गोष्टी जर आज असतील तर निश्चित आजच्या या दोन गोष्टीमध्ये आपल्यासाठीची तरतूद असणं नितांत आवश्यक आहे. आणि तरतूद नसेल तर काय? त्यावर नंतर शिक्षक समन्वय संघ जो निर्णय घेईल त्यासोबत आपण ठामपणे राहणार आहोत याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाहीये. आपण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून इथे आलेलो आहोत. ध्येय एकच आहे बॅनरवरची मागणी एकच आहे आणि ती मागणी अगदी रास्त एवढीच आहे की आम्ही जवळपास पंच्याहत्तर दिवस आंदोलन करून याच आझाद मैदानाच्या मातीमध्ये आंदोलन करून ही माती कपाळाला लावून जो शासन आदेश आम्ही काढून घेतलेला आहे त्या शासन आदेशाची तरतूद झाली पाहिजे. रास्ता आहे की नाही बघावर याच्यात काही आहे का हो? एवढा मोठा अपमान पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर हे सरकार शिक्षकाचा करू पाहत असेल तर हे त्यांना जड जाणार आहे. हे नक्की सांगेन मी तुम्हाला. अंतकरणातली हा काय की आज माझं देवेंद्र फडणवीसला जाहीर आव्हान आहे. फडणवीस साहेब तुम्हीच पवित्र समजल्या गेलेल्या विधिमंडळामध्ये नुसतं विधिमंडळामध्ये नाही अधिवेशन चालू असताना तुम्ही एक स्टेटमेंट केलेलं होतं. ते स्टेटमेंट होतं की आम्ही आमच्या सरकारने छातीला माती लावून साडेपाच हजार कोटीची तरतूद केलेली आहे. माझं फडणवीस साहेबाला आणि गृहमंत्री अजित पवार दादाला एवढंच सांगणं आहे आझाद मैदानावरून हे साडेपाच हजार कोटी मातीला छातीला माती लावून जे दिलेत ते आमच्यासाठी दिलेत का तुमच्या मंत्र्यांसाठी दिलेत? जर आमच्यासाठी दिले असतील तर आमच्या खात्यात का नाही? कारण ते आमच्या हक्काचा पगार आहे. आम्ही मेहनत करून जे काही संविधानाने आम्हाला दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार आम्ही ही मागणी करतोय बांधव. आणि या मागणीची चीड आमच्या मनात आहे आणि या चिडीला उत्तर आज मिळालं पाहिजे. मला एक विश्वास वाटतोय बघा आज, कारण या आझाद मैदानावर काय भेटते जर म्हटलं तर मला दोन गोष्टी भेटतात. एक भेटतं जगण्याचं बळ आणि दुसरं भेटतं संघर्ष करून कसं मिळवायचं. ह्या दोन गोष्टी आझाद मैदानाने दिल्या. जो वारंवार इथे येतो ना त्याला माहिती आहे, तो कधीच नर्वस राहत नाही. त्याला कोणीही कानाकोपऱ्यातून शिक्षकाचा फोन येऊ द्या, फोन एवढा बारीक असतो तिकडून, ते घरचं नाही नर्वस असतं लक्षात घ्या. आणि टेन्शन मध्ये ते असतं, आपण नाही टेन्शन मध्ये राहत. मला पाच सहा फोन आले सकाळी सकाळी, मग आज काय आहे? मी मला आज बैठक आहे, पण त्या बैठकीचं अध्यक्षपद तुम्हाला द्यायचं चाललंय सरकार मार्फत, तुम्हीच नाही.
तुम्ही आलं पाहिजे ना मैदानामध्ये. फोन कट. त्याच्या लक्षात आलं आज सरांचा मूड बरोबर नाही. हे मूडनुसार बोलणारे कार्यकर्ते आम्ही तयार केलेत लक्षात घ्या. असे कार्यकर्ते काही कामाचे नाही. कार्यकर्ता तो असतो इथं आल्यानंतर या या बॅनरनी जी वज्रमूठ सांगितली ना त्या बॅनरचं जर आपण वैशिष्ट्य पाहिलं ना तर आपण मूठ एकत्र केलेली आहे. मग आपले मूठ एकत्र आहे का? आपण प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक हे जोपर्यंत आम्ही एकत्र वज्रमूठ घेऊन या मैदानामध्ये ताकद लावणार नाही तोपर्यंत होणार नाही बांधवांनो काही. ही नकारात्मक भावना अजिबात नाहीये. आपल्याला करून घ्यायचं असेल तर आपल्याला एकीचं बळ दाखवावं लागेल. फक्त विद्यार्थ्यांना गोष्टी सांगून चालणार नाही त्या गोष्टीचं सांगता सांगता कधीतरी आमच्या हृदयात पण त्याचा बोध आला पाहिजे. मी आज तुम्हाला मुद्दाम एक बोध कथा सांगणार आहे. कारण कथा सांगायला पण आवडतात कथा ऐकायला पण आवडतात पण ही कथा आपली आहे म्हणून ती खऱ्या अर्थाने चिंतनीय आहे. एक अजिबात पगार नसलेला माणूस. आता आपल्याला बऱ्यापैकी सगळ्यांना एखादा एक गट आपल्यातला पण असा आहे तो अजूनही पगारीत नाहीये. फक्त घोषित झाला मागच्या याच्यामध्ये. मग आता त्याचं दुखणं त्याला असं वाटलं घोषित झालेल्याला. कारण त्या अगोदरच्या संघर्षात फार कमी होत. होतंय की सगळे करत आहेत. आपल्याला काय अडचण आहे? मी इथं आल्यानंतर पहिलं फोन केला आमच्या जिल्ह्यामध्ये की बाबा रे आझाद मैदानामध्ये आम्ही आलोय तू कधी येतोस? त्या मान्यवरांचं म्हणणं होतं येऊ द्या की. सगळे आले की मी पण येतोच. थांबतो का? आता आज सगळे आलेत. मी त्याला फोन केला. आज आलेत सगळे येतोस? त्याचं म्हणणं असं आहे आता सगळे आलेत. मी नाही आलो तर काही अडचण आहे का? काय ह्या माणसांना करायचं काय नेमकं? यांना मुंबईच्या लोकलमध्ये फिरवाय पाहिजे लक्षात घ्या. मग त्यांना कळेल. लोकल मधला प्रवास या शिक्षक आमदारांनी खरंच एकदा करायला पाहिजे. सातही आमदारांनी केला पाहिजे. मग लक्षात येईल की आमचे बांधव कोण्या कष्टाने कशा पद्धतीने जगत आहे. यांना कधीतरी संध्याकाळी बारा एक वाजता या आकाशवाणीच्या आमदार निवासाच्या त्या इमारतीमध्ये कधीतरी फिरवायला पाहिजे. तेव्हा कानाकोपऱ्यातून वाडी तंड्यावरून आणि अगदी नक्षलग्रस्त गडचिरोली असेल या भागातून आलेला शिक्षक या आमदार निवासामध्ये कसा झोपतोय कसा जगतोय काय खातोय याची जाण त्यांना येईल लक्षात घ्या. त्यावेळेस असाच एक बिनपगारी अघोषित मधून घोषित मध्ये आलेला एक शिक्षक अत्यंत वाईट मनामध्ये विचार करून रस्त्यानं जात होता. जात असताना त्याला वाटलं आपल्या आयुष्यात काही नाहीच आहे आता. पंधरा वीस वर्षाची सर्व्हिस केली अजून पगार नाही. मेलेलं बरं. म्हणून तो समोर आला. एक साधू दिसला. आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साधूचं संतांचं महत्त्व थोडं जास्तीच पण आताचे संत नव्हेत आताचे जंत. पूर्वी झाले ते संत. पण आता तो साधू दिसला साधूच्या पुढे तो शिक्षक गेला आणि म्हणाला महाराज मागील पंधरा वर्षापासून मी फुकट ज्ञानदानाचं काम करतोय मला सरकार पगार देत नाही असं वाटतंय जीवाचं काहीतरी बरं वाईट करावं.
महाराज म्हणजे अरे अरे असं नको करू. बरं वाईट करण्यापेक्षा आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे तिथं संघर्ष कर जाऊ. तो म्हणला नाही नाही त्या संघर्षापेक्षा दुसरा काही मार्ग? ते वीस टक्क्यातला फार सुखी आहे पा. असं तो म्हणाला. मग त्याला म्हणलं ठीक आहे. मग तुला मी वीस टक्क्यात आणतो. अजून पहिला जाऊन विचार त्या वीस टक्क्यावाल्याला की तो खरंच सुखी आहे का? मग हा गेला वीस टक्केवाल्यापाशी. त्याला म्हणलं आता तुला पगार सुरू आहे. तो म्हणला अरे कसलं काय? नव्हतं तेच बरं होतं म्हणायची येळ आली. कारण जेव्हा नव्हतं तेव्हा आमच्याकडं किमान बाकीचे चांगल्या नजरेनं बघत होते की बिन पगारी तर आहे. म्हणून कोणी उगा मदत करायची भाषा तरी बोलत होतं. मदत काही करत नव्हतं पण भाषा तरी येत होती. पण जेव्हापासून वीस टक्के सुरू झालं राजा लोकांच्याच अपेक्षा वाढल्या. आता पगार सुरू झालायच की. आणि मागचे काही कधी चुकून केलेले उपकार सुद्धा आता त्यांचे समोर यायला लागले. म्हणून मी काही सुखी नाही पण तो चाळीस टक्के वाला सुखी असेल बघ. त्याला जाऊन भेट. आणि तू भेटताना मी पण येतो सोबत. आता हे घोषित वालं हे वीस वालं दोघे गेले चाळीस वाल्याकडे. चाळीस वाल्याचे बरे इस्त्रीचे कपडे दिसायला दिसले. त्याला म्हणलं बाबा चाळीस टक्के पगारीत आहात. आता कसं वाटतंय? ते मला भयान दुःखद आहे. कारण चाळीस टक्के पगार सुरू झाली आणि दुसरा साठचा शासन आदेश निघालाय म्हणून भयान उसनवारी करून ठेवलेली आहे. घर घ्यायची इच्छा नव्हती पण वाटलं आता साठ येणारच आहे. तोपर्यंत ईएमआय फेडू. म्हणून घर घेतलं. आता अडचण अशी आहे दहा तारखेचा ईएमआय डोळ्यासमोर दिसतो आणि शासन आदेश डोळ्यासमोर दिसतो. झोप काही येत नाही. जेव्हा बिनपगारी होतो तेव्हा निवांत झोपायचं. काय परिस्थिती आहे लक्षात घ्या. नाही हे सत्य परिस्थिती समजून घेतली पाहिजे आपण. तो चाळीस वाला म्हणला साठ वाल्याकडे गेलेलं बरं. आपण साठ वाल्याला भेटू. घोषितवाला वीस टक्केवाला चाळीस टक्केवाला तिघही मिळून साठ टक्केवाल्याकडे गेले. साठ टक्क्याला विचारलं तू मजेत दिसालास कधी आंदोलनात दिसत नाहीस. ते म्हणला नाही आता साठचा ऐंशी होईल म्हणून आंदोलनात जाऊन असं वाटायलंय पण जावं लागेल आता. कारण काही खरं दिसणार गेलंय. वाटलं शासन आदेश निघाला एक जून पासून टप्पावाढ होणार आहे भयान खुश होतो. लेकरांना चांगल्या शाळेत अतिशय व्यवस्थितरित्या सगळं शिक्षण द्यावं आता भविष्य होतील आपले पूर्ण वाटलं. परंतु एक जून तिकडेच गेलं जानेवारी उजडलं जानेवारीचं आता पार आम्ही जुलै पर्यंत येतोय अजून शासनाच्या मनात काही दिसत नाही आणि आता दुःखी भयान दुःखी आहे. म्हणजे साठ वाला पण दुःखी आहे वीस वाला चाळीस वाला आपण एकमेकावर ढकलत असतो की अरे मी साठचा आहे ऐंशीला जाईल प्रॉब्लेम नाही. चाळीस वाल्याने आंदोलनात आलं पाहिजे. चाळीस वाल्याला वाटतं अरे वीस वाल्याने आता जास्त प्रयत्न केले पाहिजे. वीस वाल्याला वाटतं ज्यांना पगारच नाही त्यांनी आंदोलनात आलं पाहिजे. अरे कुणाला फसवतोय आपण?
बांधवांनो आपण स्वतःला फसवतोय. आपण आपल्या जन्म दिलेल्या मायबापांना फसवतोय. आपण आपल्या पिढ्यान पिढ्यांच्या आपल्यावर जे काही स्वप्न पाहणाऱ्या आपल्या मुलांना फसवतोय. म्हणून माझी घरी बसलेल्यांना खास करून विनंती आहे की तुम्ही घरी बसून प्रश्न मिटणार नाहीये. आझाद मैदान मात्र त्याचं उत्तर आहे. तुम्ही जर आझाद मैदानावर आलात तर इथं मात्र आपल्याला नक्कीच उत्तर भेटणार आहे. हे तेवढंच सत्य आहे. म्हणून त्या महाराजांनी त्यांना सांगितलंय. ते महाराज म्हणजे आताचे मुख्यमंत्री आदरणीय ते महाराज म्हणाले सगळ्यांना बाबांनो असं तोडा फोडा आम्हीच केलंय पण तुम्ही जर एकजूट होऊन जिंकलात आणि शिक्षक समन्वय संघाची वज्रमूठ जर एक केलात आझाद मैदानावर तर तुम्हाला आजच्या बैठकीमध्ये निर्णय लागल्याशिवाय राहणार नाही. ही वज्रमूठ गरजेची आहे बांधव. नाहीतर आपली फसवणूक भयान झालेली आहे. मला कधी कधी खरंच वाईट वाटतं की अरे आम्ही शिक्षक म्हणून आम्हाला एवढं फसवलं. या देशामध्ये एकमेव महाराष्ट्रातला शिक्षक असेल बघा ज्याला सगळ्यात जास्त व्यवस्थेनं फसवलेलं आहे. आणि व्यवस्था कधी फसवते? जर आम्ही फसवून घेतलं तर. म्हणून माझी विनंती आहे आज जर निर्णय काही निर्णय होणार पण सकारात्मकतेच्या पुढे जर काही थोडं जरी चुकीचं घडलं तर एकोणतीस तारखेपर्यंत मला वाटतं आपल्याजवळ खूप मोठी संधी आहे. मी स्वतः राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे. मी कालही सांगितलं की मी प्राध्यापक स्वतःला लावून घेत नाही जरी चार विषयामध्ये एम ए असलं तरी. कारण प्राध्यापक लावण्याची पात्रता या महाराष्ट्रामध्ये गुणवत्तेवरून ठरत नाहीये. या महाराष्ट्रामध्ये सदनतेवरून ठरते आर्थिकतेवरून ठरते आणि आम्ही त्याच्यामध्ये अगदी फुल पगारी क्लर्कपेक्षा कमी आहोत लक्षात घ्या. हे सगळ्यात मोठी वेदना माझ्या हृदयामध्ये आहे. दुर्दैव आहे या महाराष्ट्राच्या भूमीचं. एकीकडे आम्ही महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो. एकीकडे आम्ही महाराष्ट्राला देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणतो. त्याच महाराष्ट्रामध्ये जर शिक्षकाची ही वाईट अवस्था असेल तर या अत्यंत या सरकारचं घोर आणि घोर अपयश आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून माझी सगळ्या बांधवांना विनंती आहे. एकोणतीस पर्यंत पुरवणी मागण्या जाणार आहे. ईपीसीच्या बैठकीतला विषय जर आपला नसेल आपला असायला हवा. कारण आपण आता अठरा एकोणीस दिवस झाले या मैदानामध्ये ठाण मांडून आहोत. आपण सर्वजण एकत्रितरित्या लढतो आहोत. आपला मेसेज हा निश्चित सरकारपर्यंत गेलेला आहे. पण मेसेज नुसता जाऊन चालणार नाही. आम्हाला कागद पाहिजे. कारण शिक्षक समन्वय संघाची ठाम भूमिका राहिलेली आतापर्यंत की मैदानात ज्याच्यासाठी येतो ते मिळाल्याशिवाय आम्ही मैदान सोडत नाही. हे सगळ्यात मोठं ब्रीद वाक्य आहे शिक्षक समन्वय संघाचं. आणि आजही आपल्याला तेच करायचं आहे. ईपीसी मध्ये जर तो विषय आला तर उत्तमच. पण एकोणतीस पर्यंत कारण तीस जूनला अधिवेशन सुरू असणार आहे. आणि तीसच्या अगोदर पुरवण्या मागण्या प्रत्येक डिपार्टमेंटच्या या अधिवेशनाच्या मेन समितीकडे जातात त्याला परिशीलन समिती म्हणतो. त्या परिशीलन समितीकडे पुरवण्या जात असतात. म्हणून आपली पुरवणी मागणी जात असताना शिक्षक विभाग शिक्षण विभागाची त्याच्यामध्ये आपला विषय येणं नितांत गरजेचं आहे बांधव. आणि त्याच्यात विषय आल्यानंतर मात्र मग मात्र आपण जिंकलो.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. नाही तर आज नुसती चर्चा जरी झाली मंत्रिमंडळामध्ये तर आपण जिंकलो असं म्हणता येत नाही. फक्त आपण आझाद मैदानात आलो आणि आपल्याला लढण्याचं थोडं बळ या सरकारने दिलं एवढाच त्याचा विषय होतोय. आपण गांभीर्यानं संपून घेतलं पाहिजे. आता आपलं कसं झालं माहितीये का? मंत्रिमंडळात बैठक बैठकीत थोडा जरी विषय निघाला की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जिवंत आहे आपली. त्या युनिव्हर्सिटीमधले सगळे प्रोफेसर आज झोप झोपी जाणार नाही. आज ते कुठं कामाला जात नाही. त्यांचं शाळेत मन लागत नाही मी तुम्हाला आताही सांगतो. रेंज येण्या गेली तर ते शाळेच्या पत्रावर जातील. तिथं रेंज येत नसेल तर ते झाडाच्या शेंड्यावर जातील पण ते मरणार नाहीत. ते वरून पडणार नाहीत. कारण त्यांना सगळं आंदोलन उद्ध्वस्त करण्याची जणू सुपारी आपणच घेतली अशी त्यांची भूमिका असते. मला वाईट वाटतं याचं. याचं वाईट वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे की अरे युद्ध जिंकत असताना समोरचा दुश्मन कोण आहे? हे याची मी फिकर करत नाही याची फिकर अजिबात करत नाही कारण माझ्या मनगटामध्ये शक्ती आहे माझ्या मावळ्यांच्या मनगटामध्ये तेवढी धमक आहे. आम्ही त्यांना चीत करू पण माझ्यातले फितूर कोण आहेत हे पहिलं आम्ही शोधलं पाहिजे. आणि म्हणून आजही तुम्हाला सांगणार की व्हॉट्सअपवर जर एखादा आंदोलनासंदर्भात चुकीचा मेसेज आला की इथं बसलेल्यांनी ताकदीनं त्याला उत्तर द्यायचं. त्याला तुम्ही फोन केला पाहिजे. बाबा तू कुठं आहेस? जर मैदानावर बसून एखादा माझा शिक्षक बांधव चुकीचा मेसेज करत असेल मी त्याला बक्षीस देईन. तो करणारच नाही लक्षात घ्या. ही ही माती तसं करू देणार नाही. ही माती तसे शब्दच टाईप होऊ देत नाही. या मातीमध्ये एवढी क्रांती आहे. या मातीमध्ये एवढा संघर्ष आहे लक्षात घ्या. चुकीचं कोण टाईप करेल? जो घरी बसलेला आहे. जो चुलीच्या समोर बसून भाकर खात खात आंदोलनाची मजा घेतोय त्याला सजा द्यायचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. ही तोंड पहिलं आम्ही बंद केली पाहिजे बांधवांनो. आणि यासाठी जो घरून कोणी आंदोलन काही इथून चालत असेल का मग? घरच्यांनी शेअर केलं पाहिजे. घरच्यांनी त्यांचे पण मंत्र्यापर्यंत मोठे दावे आहेत. काही आमदाराचे तर ते चेले असतात. त्यांनी आज आमदारांना फोन केला पाहिजे. आदरणीय महोदय तुमच्या निवडणुकीमध्ये अगदी पायाला भिंगरी लावून मी फिरलोय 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 तेव्हा तुम्हाला गुलाल लागलाय. आज माझा बांधव आणि मी लाभार्थी असलेला प्रश्न आज आझाद मैदानामध्ये आहे. तुम्ही कुठे आहात? त्या सात शिक्षक आमदारांचं कर्तव्य आहे. त्या आमदारांना तुम्ही आज इथं आणणं अत्यंत गरजेचं आहे. बैठक झाल्यानंतर काय इतिवृत्तात आहे तो निश्चित तुमच्यापर्यंत येईल. पण या बॅनरच्या समोरून जे बोललं जातं ते जोपर्यंत सत्य आहे असं तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत आपला प्रश्न मार्गी लागणार नाही. याचीही आपण दखल घ्यावी असं मला वाटतं. आपण खूप वेळेस आंदोलनात आलेलो आहोत. आपल्याला सगळं माहिती आहे. बोलणारा हा बोलतो शंभर टक्के बोलतो. त्याचं कारण एकमेव आहे की मतभेदाची कुठलीही किनार नाही. कालचं वातावरण आझाद मैदानावरचं आणि आजचं वातावरण आझाद मैदानावरचं यामध्ये अगदी खरंच जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. आज माझ्या सुद्धा चेहऱ्यावर एक रोनक आलेली आहे की नाही बाबा आता ही वज्रमूठ आहे. काल थोडस असं मूठ धरताना थोडं मला अडचण येत होती. निश्चित अडचण येत होती. आज नाहीये.
आज माझ्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे त्या सगळ्या आदरणीय माणसांनी तमाम बावन्न हजार शिक्षकांच्या हृदयामध्ये जी वेदना आहे ती वेदना जाणली आणि थोडेसे काही असतील त्यांच्यामधली, थोडेसे वैचारिक मतभेद असतील, थोडे काही असतीलही, ते बाजूला सारले तुमच्या आमच्यासाठी. तेव्हा तुमची आमची निश्चितच एक ताकद त्यांच्या सोबत उभी राहणं ही आता आपली गरज आहे. अन्यथा इतिहास मग आपल्यालाही माफ करणार नाही लक्षात.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.